चला तर मंडळी, आज आपण गणपतीच्या आवडीचा पदार्थ बनवणार आहोत. सगळ्यांना अवघड वाटणारा हा पदार्थ आज मी तुम्हाला सोपा करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी एक ओला नारळ फोडून घेतला आहे, त्याचे तुकडे करून घेतले आणि नंतर असे छोटे छोटे काप करून घेतले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. इथे खोबऱ्याच्या पाठीमागची बाजू काढलेली नाहीये, तुम्ही हवं तर काढून घेऊ शकता. आता आपण हे मिक्सरमध्ये छान असं बारीक फिरवून घेतलेलं आहे. कढईमध्ये एक चमचा खसखस घेतली आहे. मिनिटभर याला भाजून घेऊया. खसखस छान भाजली आहे, आता याला काढून घेऊया. त्याच कढईमध्ये इथे मी दोन कप ओलं खोबरं आपण जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे ते घातलं आहे. आता याला दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. ओलं खोबरं दोन ते तीन मिनिट भाजून घेतलं. आता त्यामध्ये एक कप गूळ घालायचा आहे. दोन कप ओलं खोबऱ्यासाठी एक कप गूळ पुरेसा आहे. हे अगदी बरोबर प्रमाण आहे. गूळ घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा तूप घालायचं, यामुळे अगदी छान अशी चव येते. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता गूळ आपला वितळलेला आहे, छान असं एकत्र झालेलं आहे. आता यामध्ये भाजलेली खसखस, विलायची पावडर आणि गूळ आहे तर जायफळ हे घातलंच पाहिजे, त्यामुळे छान अशी चव येते. सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेऊया. इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत पुढची तयारी करूया. तांदळाचं पीठ कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी बासमती तांदूळ इथे मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून नंतर कपड्यावर पाच ते सहा तासासाठी चांगले सुकवून घेतले. सुकल्यानंतर गिरणीतून छान असं बारीक दळून आणलेलं आहे. तुम्हाला समजलंच असेल की आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवणार आहोत. ज्यांना कळ्या बनवायला जमत नाही त्यांच्यासाठी इथे मी दोन सोप्या पद्धती दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मोदक आपले छान पांढरे शुभ्र दिसण्यासाठी इथे मी दीड कप दुधाचा वापर करणार आहे. तुम्ही हवं तर पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल किंवा अर्ध दूध अर्ध पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता आपण हे दूध गरम करून घेऊया. दूध चांगलं गरम झालंय. आता यामध्ये एक चमचा तूप घालायचं. दीड कप दूध घेतलं होतं त्यासाठी दीड कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. जेवढं दूध घेतलं आहे त्याच प्रमाणात आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालूया. दुधामध्ये जर मीठ घातलं असतं तर दूध फाटलं असतं, त्यामुळे इथे मी शेवटी घातलं आहे. तुम्ही जर पाणी वापरणार असाल तर अगोदर घातलं तरीसुद्धा चालेल. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हे सगळं असं छान एकत्र करून घेतलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिट हे भिजू द्यायचं आहे. दहा मिनिट झालेले आहे. पीठ आपलं छान भिजलेलं आहे. आता ताटामध्ये काढून घेऊया.
तुम्ही पाहू शकता कढईला अजिबात काहीही चिकटलेलं नाही आहे, म्हणजे आपली उकड अगदी छान बसलेली आहे. आता याला मळून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर इथे मी एक चमचा पिठी साखर घेतली आहे. यामध्ये घालायची म्हणजे पारीला अगदी छान अशी चव येते. पण ज्यावेळेस दूध उकळत होतो त्यावेळेस पिठी साखर घातली तरीसुद्धा चालेल. पीठ थोडंसं कोमटच आहे त्यावेळेसच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडासा कोमट पाण्याचा हात लावून इथे मी छान पीठ मळून घेतलेलं आहे. इथे आपलं मोदकाच्या पारीसाठी पीठ तयार झालेलं आहे. एक गोळा घ्यायचा आणि गोल करून घ्यायचा. गोल झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता याला अजिबात चीर गेलेली नाहीये, म्हणजे इथे आपली पिठाला उकड छान बसलेली आहे. पीठसुद्धा छान मळून घेतलेलं आहे. आता मोदक तयार करून घेऊया. बऱ्याच जणांना उकडीचे मोदक खूप आवडतात, पण त्याच्या कळ्या पाडता येत नाही. तर इथे आपण अगदी सोप्या पद्धतीने कळ्या न पाडता दोन पद्धती मोदक बनवण्याच्या पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी मोदकचा साचा घेतला आहे. त्याला असं तूप लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला जो मोदक आहे तो अजिबात साच्याला चिकटणार नाही. आता जो गोळा बनवून घेतला आहे तो थोडा थोडा यामध्ये घालायचा आहे. तांदळाच्या पिठाचा पातळ असा थर आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचा आहे. तुम्ही जर जाड थर दिला तर तो मोदक खायला अजिबात चांगला लागत नाही, त्यामुळे पातळ असं आवरण आलं पाहिजे. आता यामध्ये सारण भरूया. सारण पूर्ण थंड झाल्यानंतरच यामध्ये भरायचं आहे. छान दाबून घेतलं आहे. आता वरच्या बाजूने सुद्धा तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आणि मोदक बंद करून घ्यायचा आहे. इथे आपला अगदी झटपट अगदी मस्त असा कळ्या न पाडता सोप्या पद्धतीने मोदक तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान दिसतो आहे. कळ्या पाडायला वेळ लागतो, कधी कधी त्या तुटतात सुद्धा, त्यामुळे या पद्धतीने मोदकाच्या साच्यामध्ये तुम्ही मोदक तयार करा. अगदी झटपट तुम्ही उकडीचे मोदक तयार करू शकता. बोलता बोलता इथे आपला दुसरा मोदकसुद्धा तयार करून झालेला आहे. याच पद्धतीने सगळे मोदक तयार करून घेऊया. इथे आपले सगळे मोदक तयार झाले आहेत. आता स्टीमरच्या प्लेटला तूप लावून घेऊया आणि त्यावर हे सगळे मोदक ठेवायचे आहेत. इथे आपले एकवीस मोदक तयार झाले आहेत. पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये ही स्टीमरची प्लेट ठेवायची. झाकण लावून दहा ते बारा मिनिट आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. बारा मिनिट झालेली आहेत. झाकण उघडून पाहूया. इथे आपले अगदी मस्त असे उकडीचे मोदक तयार झाले आहेत. मोदक छान वाफवले आहेत. स्टीमरची प्लेट काढून घेऊया. कळ्या न पाडता कोणालाही जमेल इतक्या सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत आज आपण उकडीचे मोदक तयार केले आहेत. इथे आपले मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक तयार झाले आहेत. खूप छान लागतात. एकदा नक्की करून पहा आणि कसे झाले हे मला कळवा. माझ्याकडे अजून एक मोदकाचा साचा होता, त्यामध्ये मी या पद्धतीने मोदक तयार करून घेतले आहेत. ते सुद्धा अगदी छान तयार झाले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.